चाकूर मागासवर्गीय मुले व मुलींच्या वसतिगृह इमारतीचा भूमिपूजन सोहळा संपन्न. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना निवासाची सोय व्हावी म्हणून आपल्या विशेष प्रयत्नातून मागासवर्गीय मुलामुलींच्या वसतिगृहासाठी 30 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या वसतिगृह इमारतीचं भूमिपूजन राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हनुमंतवाडी इथं संपन्न झाले. आपल्या भाषणात नामदार बाबासाहेब पाटील यांनी या वसतिगृह इमारतीमुळे विद्यार्थ्यांना सुरक्षित व सुसज्ज निवास व्यवस्था उपलब्ध होऊन त्यांचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी अशा सुविधा उभारणं ही काळाची गरज आहे. तसेच महायुती सरकारकडून मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व सामाजिक उन्नतीसाठी सातत्यानं प्रयत्न होत असल्याचंही यावेळी नमूद केले. चाकूर तालुक्यातील हनुमंतवाडी इथं उभारण्यात येणारे हे वसतिगृह मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक प्रगतीचं केंद्र ठरणार असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना याचा मोठा लाभ मिळणार आहे.
2009ला आमदार आपण केला होता, त्यावेळेस अपक्ष म्हणून मला काम करायची संधी दिली. त्यावेळेसही आम्ही प्रयत्न केला होता. त्यावेळेस युवराज पाटील आमच्यासोबत होते आणि त्यांची अयोध्या सिटी होती, तिथं आपल्याला आम्ही बघितलं होतं आणि तो देखील त्यावेळेस आपल्याला ते काम करता आलं नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये विलास पाटील साहेबांनी सांगितलं होतं, मिलिंदरावांनी सांगितले की चाकूरच्या जमिनीचे भाव जास्त आहेत आणि इथल्या लोकांना वाटायचे की त्या जमिनीप्रमाणे भाव भेटावा, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला. हायवे जाण्याच्या अगोदर विलास पाटलांनी उमाटेच ना, हां, उमाटेला तयार केलं होतं. आम्ही सगळे त्यांच्याशी बोलणी झाली. उत्तमराव जाधवच्या जवळ मी त्या तळ्यापाशी जागा बघितली होती, पण डिपार्टमेंटनी ती जागा तळजवळ आहे त्याच्यासाठी ती जागा त्यांनी सिलेक्ट केली नाही. मग उमाटेंनी जागा दिली, द्यायचा प्रयत्न केला, विलास पाटील साहेबांनी प्रयत्न केला. पुन्हा हायवे गेल्यावर हायवेचे पैसे आल्यावर उमाटे म्हणलं आता घेत नाही. खरं आहे, कोणीही देऊ शकत नाही. मग पुन्हा कुठे बघायची, लांब पडलं तर पडलं, मग आपल्याला ही वाडी गायरान इथं भरपूर आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही, म्हणून या ठिकाणचा पर्याय आपण निवडला. ह्याची ऑर्डर मागं झाली होती, पण एका कर्तृत्व अधिकाऱ्यांनी ती कागद कलेक्टर ऑफिसला तसंच दाबून ठेवला. ही ऑर्डर नंतर पुन्हा कलेक्टर मॅडम तहसीलदार साहेबांच्या पाठीमागे लागून पुन्हा या भागामध्ये चांगला आहे, रोडवर आहे. कारण आतापर्यंतचे 2-3 क्षेत्रामध्ये बघितलं, मी स्वतः माझा अनुभव बघितला की सरकारचं मत असतं की लोकांनी लोकांचा सहभाग असावा.
प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी देखील लोकांचा सहभाग असावा म्हणून ज्या गावात जागा भेटली तिथं प्राथमिक आरोग्य केंद्राला प्राधान्य देत असतंय. पण जिल्हा परिषदमध्ये असल्यापासून मी बघतोय की ते चुकीचं आहे.
हालाकीच्या जीवनामध्ये जीवन जगतोय, कसं विद्यार्थ्याला शिकवावं, अतिशय त्याचे वडील कष्टातून प्रयत्नातून शिकवतात, परंतु खऱ्या अर्थानं त्या आई वडिलांना एवढा मोठा आधार आहे की आपल्या लेकरांना इथं मोफत सगळी व्यवस्था वसतिगृहामध्ये मोफत मिळणार आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिक्षण जो बी कोणी घेईल, शिक्षणामुळे माणसाचा सर्व अंगीन विकास होतोय. आणि आमचे जे काही मागासवर्गीयांचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याला फार मोठासा दिलासा, आर्थिक मदत शिक्षणासाठी हे शासन करणार आहे. आणि जे जे काही 85 गाव आहेत चाकूर तालुक्यामध्ये, जे मेरिटमध्ये ऑनलाईन आहे त्याच्यामध्ये कुणाचा वशिका काही नाही, जे विद्यार्थी हुशार आहेत त्यांचा बिलकुल या ठिकाणी नंबर लागणार आहे. म्हणून मी जास्त काही नाही न बोलता साहेब, आपण अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये मी गेले 20 वर्ष आपल्या सोबत आहे, परंतु मागासवर्गीयांच्या आणि दलितांच्या कुठल्याही अडचण असेल, समस्या असेल, काही सार्वजनिक काम असेल, आतापर्यंत साहेबांनी सोडवण्याचंच काम केलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी पूर्ण SC समाजाच्या वतीनं, पूर्ण दलित समाजाच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून आपल्या या ठिकाणी खूप खूप आभार मानतोय, अभिनंदन करतोय. आणि खऱ्या अर्थानं पुढील काळामध्ये जस आपण शिक्षणासाठी याच इमारतीमध्ये आपण साहेब महिन्याला 2 महिन्याला जवळचा वेळ मिळेल तसं आपण येऊन इथली पाहणी केली पाहिजे की खरोखर विद्यार्थ्यांना वेळेवर जेवण मिळतंय का.